माजी मंत्री व विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामांबद्दल वादग्रस्त विधान केल्यानंतर शिवसेना शिंदे गट भाजपसह हिंदुत्ववादी संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यापाठोपाठ कल्याणमध्ये मनसेने देखील या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध नोंदवलाय. कल्याण पूर्वेत कोळशेवाडी परिसरात कार्यकर्त्यांनी हनुमानाची वेशभूषा करत प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड यांची मिरवणूक काढत निषेध नोंदवला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
राष्ट्रवादी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांवर जे गरळ ओकले आहे त्याच्या निषेधार्थ कल्याणपूर्व सकल हिंदू समाज व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जितेंद्र आव्हाड यांची लायकी इथे दाखवून दिलेली आहे. आपण जितेंद्र आव्हाड असतील किंवा आणखी कोणी असतील, आमच्या देवी देवतांवर किंवा छत्रपती शिवरायांवर असे काही गरळ ओकली तर आम्ही त्यांना त्यांची अवकात दाखवून देऊ. इथे या माध्यमातून तुम्हाला इथं सांगतो मी. अयोध्येमध्ये बावीस तारखेला प्रभू श्रीरामांच्या पा मूर्तीचं स हे होणार आहे, तिकडे सोळा प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर त्या अनुषंगाने राष्ट्रवादीला इथे क क महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायचे आहेत का? जर जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोका लावावा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही आमच्या सकल हिंदू समाजाची व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.